नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. ओळखीने याल तर मूर्ती दिसेल, रांगेतून याल तर देव दिसेल. एका प्रसिद्ध तीर्थक्षेत्रात एक जुने मंदिर होते. तेथे दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक येत. हे मंदिर भक्तांसाठी श्रद्धेचे केंद्र होते. मंदिराच्या गाभाऱ्यात अतिशय सुंदर अशी दगडी मूर्ती होती, जी भक्तांच्या निष्ठेचा केंद्रबिंदू होती. मंदिरात येणारे दोन प्रकारचे लोक. मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या लोकांचे दोन प्रकार स्पष्ट दिसत. काही लोक ओळख वापरून थेट गाभाऱ्यात प्रवेश मिळवून जवळ जाऊन मूर्तीचे दर्शन घेत, तर काही जण साधारण भाविकांसारखे रांगेत उभे राहून नियमांचे पालन करत आपली भक्ती व्यक्त करत. या ठिकाणी एक अनुभवी पुजारी नरहरी महाराज गेली अनेक वर्षे सेवा करत होते. ते दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचे निरीक्षण करत आणि त्यांचे हृदयपूर्वक स्वागत करत. त्यांना पाहताच एक गोष्ट लक्षात येई, जे लोक शिस्तबद्धपणे मनःपूर्वक रांगेत उभे राहत त्यांना देवाचे खरे दर्शन होत असे. मात्र जे ओळखीतून आत जात त्यांना केवळ मूर्ती दिसत असे, पण देवत्वाचा अनुभव त्यांना मिळत नसे. यशोदीपचा अनुभव. याच गावातील यशोदीप नावाचा एक तरुण मोठा व्यावसायिक होता. त्याने लहानपणापासूनच पाहिले होते की त्याच्या कुटुंबातल्या मोठ्या माणसांना ओळख असल्याने ते थेट गाभाऱ्यात जाऊन मूर्तीचे दर्शन घेत. त्यामुळे तो स्वतःही नेहमीच ओळखीच्या आधारावर दर्शन घ्यायचा. एक दिवस त्याने आपले आजोबा वयोवृद्ध परशुरामशास्त्री यांना विचारले, आजोबा, आपण नेहमी रांगेत उभे राहता, पण आमच्या कुटुंबाला ओळख आहे, आपण सहज आत जाऊ शकता ना? तेव्हा आजोबा हसले आणि म्हणाले, बाळा, ओळखीने गेलो तर फक्त मूर्ती दिसेल, पण जर मनापासून वाट पाहिली, रांगेतून गेलो, भक्तीने साकडे घातले तर देव दिसेल. यशोदीपला हे समजले नाही. त्याने विचार केला, ही फक्त वृद्ध माणसांची दृष्टी आहे. एक अनोखा दिवस. एका उत्सवाच्या दिवशी यशोदीपला पुन्हा एकदा ओळखीने थेट दर्शनाची संधी मिळाली. तो आत गेला, पण त्याला अचानक जाणवले की त्याच्या मनात कोणतीही भक्तीची भावना नाही. लोक गाभाऱ्यात गर्दी करून फक्त मूर्ती बघत होते, कोणीही खरे समाधान किंवा समाधानकारक अनुभूती घेत नव्हते. त्याचवेळी बाहेर रांगेत उभ्या असलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. ते एकमेकांशी शांतपणे संवाद साधत होते, भगवानाचे स्तोत्र म्हणत होते आणि आत जाऊन खरे समाधान मिळवत होते. यशोदीपला आजोबांचे शब्द आठवले, रांगेतून जाल तर देव दिसेल. तो विचारात पडला, खरंच मी इतकी वर्षे केवळ मूर्ती बघत होतो, देवत्व जाणवत नव्हते. सत्याचा साक्षात्कार. त्या दिवशी त्याने ठरवले, पुढच्या वेळेस तो रांगेत उभा राहील. पुढील वेळी तो मंदिरात गेला आणि रांगेत उभा राहिला. सुरुवातीला अस्वस्थ वाटले, पण जसजशी वेळ जात होती तसतसे त्याचे मन शांत होत गेले. लोकांना देवाची अनुभूती मिळत असताना त्याच्या मनातही एक वेगळी शांती उतरू लागली.
जेव्हा अखेरीस त्याचे दर्शन झाले, तेव्हा त्याला केवळ मूर्ती दिसली नाही, तर एक अद्भुत दिव्य अनुभूती मिळाली. त्याच्या हृदयात एक नवा प्रकाश आला. तात्पर्य, जीवनातही हेच लागू होते. जर आपण शॉर्टकट घेत राहिलो, ओळख वापरून सोप्या मार्गाने काहीही मिळवू पाहिलो, तर फक्त बाह्य गोष्टी मिळतील. पण जेव्हा आपण कठोर परिश्रम करतो, संयम ठेवतो, योग्य मार्गाने जातो, तेव्हा खऱ्या अर्थाने यश आणि समाधान मिळते. म्हणूनच ओळखीने जाल तर फक्त बाह्य गोष्टी मिळतील, पण योग्य मार्गाने जाल तर खरी अनुभूती मिळेल. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.